नमस्कार, प्रजा टाइम्समध्ये आपले सर्वांचे स्वागत. नेहमीप्रमाणे आजही आपण कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथे टोमॅटोचे आजचे बाजारभाव पाहणार आहोत. आजची टोमॅटोची परिस्थिती पाहणार आहोत. तर आज टोमॅटोमध्ये कशा पद्धतीने क्वालिटीमध्ये कसा बदल झालेला आहे, कशा पद्धतीने मार्केटमध्ये सध्या टमाटे येत आहे, त्याची क्वालिटी कशी आहे, ती तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवतच आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला टोमॅटोच्या क्वालिटीही समजतील, बाजारभावही समजतील, सध्या टोमॅटोची परिस्थिती काय आहे तेही समजेल. तर आज आपण संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये टोमॅटोचे बाजारभाव पाहण्यासाठी आलेलो आहोत. तर संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज थोडी आवक वाढलेली दिसली. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती समाधानाचे वातावरण आज पाहायला मिळाले. तर आज टोमॅटोची तेजी आज पाहायला मिळाली. तर टोमॅटोचे आज बाजारभाव चांगल्या पद्धतीने राहिले. त्याचबरोबर आजूबाजूच्या म्हणजेच पारनेर साईड, धुलवड साईड या साईडचे टोमॅटो सध्या मार्केटमध्ये येऊ राहिलेले आहेत. तिकडली त्या साईडची जमीन ही मुरमट जमीन व तापलेली जमीन असल्याकारणाने त्या भागात पावसाळी व्हरायटी चांगल्या प्रकारे येते आणि त्या व्हरायट्यांमध्ये, त्या टोमॅटोमध्ये क्वालिटी असते. तर आज एक नंबर क्वालिटी माल पाहायला मिळाले, चांगल्या क्वालिटीचे टमाटे पाहायला मिळाले. आर्यन 6242, साऊ अशा पद्धतीने आज आपल्याला मार्केटमध्ये टोमॅटो पाहायला मिळाले. तर आज संगमनेर मार्केटमध्ये एक नंबर माल हा क्वालिटीनुसार 600, 650, 700पर्यंत विकला गेला. त्याचबरोबर मीडियम माल हा 300 ते 400 क्वालिटीनुसार विकला गेला. तर गोल्टी माल 100, 150 अशा पद्धतीने विकला गेला. तर आज संगमनेर मार्केट हे तेजीत राहिले आणि शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती, त्याचबरोबर व्यापाऱ्यांच्या व्यापारामध्ये आनंद असल्याचा आज त्यांच्या चेहऱ्यावरती दिसत होता, बोलण्यातून जाणवत होतं. तर अशा पद्धतीने आज संगमनेर मार्केटमध्ये टोमॅटोची परिस्थिती राहिलेली आहे. तर अशी परिस्थिती 1 ते 2 महिने राहील असे व्यापारी बंधू सांगत आहे. तर असेच रोजचे बाजारभाव पाहण्यासाठी PRAJA TIMES या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. आपण पाहत आहात PRAJA TIMES, खबर प्रत्येक क्षणाची.